तरुण मंडळी आणि खूप संख्येकी महिला भगिनी उपस्थित आहे. आज खेरी दिवाळी तो मग आपण संस्कृती जपी रही है आणि आज तुम्हा सोंगाड्या वेळा खूप उत्सुकता आहे. पण या आपण एक सोंगाड्या खातर या सोंगाड्याला आपण वेळा आले आहे. यहाँ खूप मोठं काम आहे, तो काम तुम्हाला बठाक मालूम पडेल जे आपण समाजात तो अभिमान वेळा तुझे या खातर एक सत्कारा कार्यक्रम या ठिकाणी आम्हा आम्हा एक टीम आहे, त्या परिचय बी किती आहे ते लोकांना आहे. मा नाव अशोक पाडवी आहे आणि शिक्षक आहे. एक संस्था आदिवासी लोककला कामा खातर एक कार्यकर्ता म्हणून एक काम की हूँ. तर आम्हा एक मोठी टीम आहे आणि त्या कार्यकर्ता लोक आला आहे. त्या कार्यकर्ता होती की आपो जे आज सोगाडे वेणार आहे रायसिंग मामा सोनारेकर त्या हॅलो रायसिंग मामा सोनारेकर आपो माठा युट्यूब वर वेरी लोकांना मालूम पडे वेरी आपो जो आज कलावंत आहे, महान कलावंत आदिवासी समाजामने रायसिंग मामा सोनारेकर याने महाराष्ट्र सरकारा दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाखातर महाराष्ट्र सरकारा जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यहाँ आरी सांस्कृतिक मंत्रालय आहे, ही जी आपण संस्कृती आहे ही रक्षा या खातर सांस्कृतिक मंत्रालय आणि त्या मंत्री आहे आशिष शेलार. तर त्या वती की आदिवासी लोक कलावंत संस्कृती जपणारा अनेक वर्ष गेल्या चाळीस वर्षापासून रायसिंग मामा आहे ही आपण संस्कृती जपली आणि म्हणून त्या सन्मान केला खातर तीन लाख रुपया बक्षीस ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन त्या गौरव केला आहे. ही आपण आदिवासी समाजाखातर खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि त्या खातर संस्कृती रक्षा करणारे काही प्रेमी लोक या ठिकाणी आला आहे. या वती की आणि त्या परिचय बी घेऊ पहिला आमंत्रित घेऊ आम्हा माननीय अजय वसावे साहेब, अजय तानाजी वसावे साहेब ही तारपाडा गाव आहे आणि पी आय म्हणून पोलीस अधिकारी म्हणून तो निवृत्त वेला आहे. तारपाडा गाव रे आणि भारतीय जनता पार्टी नवापूर विधानसभा ते प्रमुख म्हणून त्या जबाबदारी आहे आणि खास म्हणजे ती ओळख तो एक रडाली असेल बी आहे. तर त्या आहे रायसिंग मामा या कामाखातर भारतीय जनता पार्टी होती की नवापूर तालुका होती की आणि त्या अजय दादा या होती की सत्कार या ठिकाणी घेत व्हावे एक ट्रॉफी शाल आणि ट्रॉफी. त्यानंतर आपण नवापाडा गावा होती की आपण रायसिंग मामा सत्कार के हो आणि आपण नवापाडा गावा अजित कविता दवाई ज्येष्ठ नागरिक त्यांना आमंत्रित की हो. दादा आपो बी आवा आणि आपो बाठा होती की गावा होती की रायसिंग सोंगाड्या जो सन्मान वेलो आहे या खातर आपण त्या सत्कार के अजित दादा नवापाडा होती की. यानंतर तारपाडा गावा सरपंच या ठिकाणी आले आहे यशवंत दादा. यशवंत दादा हे निवृत्त पोलीस आहे आणि तारपाडा गावा आम्ही सरपंच आहे. तर तारपाडा.
गावावती की मी यहाँ रायसिंग मामा सत्कार या ठिकाणी घेता व्हावे. यशवंत वसावे या वतीने एक ट्रॉफी दिने या ठिकाणी सत्कार घेता व्हावे. यानंतर एक सोंगडे कलाकार हा संस्कृती रक्षा करतो, खास आशिक आहे भरलूवाला दासू दादा जो उपसरपंच बी आहे आणि सोसायटी उपाध्यक्ष बी आहे, ते आले आहे, या बी रायसिंग मामा सत्कार केणार आहे. तर दासू दादा बाहेर आवजे आणि या वतीने रायसिंग सोंगाड्या सत्कार ते घे. धन्यवाद दासू दादा. आणि अबू भट्टाने एक गाणं उन्हाळी जो गाणं आदिवासी यूट्यूब बाटर रेकॉर्ड तोड ब्रेकिंग त्या व्ह्यूज वेले आहे, तो गाणं में रायसिंग मामा एक ताबला वाजले आहे. गाणं आपण मालूम वेरी तो मागं ताबले वाजे आई फिरी फिरी नाचुआ या गाणं टीम आली आहे. डान्सर आहे अजय धनंजय वसावे, या गाण्यात डान्स केला आहे धनंजय वसावे. त्यानंतर दर्पण दादा आहे, दिलीप आहे आणि एक तो ते जो गाणं कलाकार आहे धनंजय वसावे, ई अजय साहेब कियो या पोयरो आहे हानो आणि डान्स कला की आहे मुंबई ते शिक्षण दिले आहे आणि एक बाजार चार करोड पस्तीस लाख व्ह्यूज ते गाण्याला मिळले आहेत. तो बागोर ताबले वाजे या गाण्याला. दोन्ही कलाकार आहे, दोन्ही कलाकार जोरदार धन्यवाद, धन्यवाद टीम धनंजय आणि त्या टीम. त्यानंतर एन जे रायसिंग सोंगडे आहे, याने साथ देणारा खूप कलाकार आहे. एका हा सत्कार व या पुरा टीमी सत्कार आहे, म्हणून आम्हाला हल्ली टीम आहे त्या वतीकी आम्हा बाटा सोंगड्यांनी शाल दिन आम्हा सत्कार केणार आहे. ते या करतोरे I P L सोंगड्यांनी या ठिकाणी आमंत्रित घेऊन तुकाराम पुरा वसाय सोनागर साहेब भाऊ आहे, आपो बाटा मनोरंजन के आणि त्या सत्कार केला कधी आहे सोनकडका वाला आम्हा सामाजिक कार्यकर्ता आहे कांतीलाल दादा गावी, कांतीलाल दादा हवे आणि तुकाराम दादा सत्कार के. त्यानंतर कांतीलाल दादा तुकाराम सोगाडे खूप जुना कलाकार आहे आणि आजी बी त्या तेच आपण चेहरा देखील मिले. अभिनंदन दादा. त्यानंतर उकडे मामा आहे शिवा अमलीवाला, उकडे मामा या ठिकाणी आवी जाय या सत्कार केला करतो आहे. समू गावित आहे आम्हा सामाजिक कार्यकर्ता माजी जिल्हा परिषद सदस्य चिटीवाला आहे, ते सोसायटी अध्यक्ष आहे समूदादा या सत्कार घे. त्यानंतर आपण समाजात कला ही संस्कार बी आहे आणि हिकीन कला आघाडी चाले ते की रायसिंग मामा कला आघाडी चालवा करतो या पोयरो अशोक रायसिंग आहे तो बी या ठिकाणी आहे, या सत्कार केला करतो रे. आणि आम्हा कोल्हा गावा राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे व्यक्ती, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सत्यपाल वसावे आहे, भारतीय जनता पार्टी नवापूर तालुका मंडळ अध्यक्ष आहे सत्यपाल दादा रायसिंग. अशोक दादा या राम राम अशोक दादा सत्कार या ठिकाणी के. त्यानंतर ज्या संगीता आपण असते.
तो संगीत कलाकार अरविंद मास्तर आहे. अरविंद मास्तर हे हवे तियाने अरुण वसावे सर आमला मला तिया आवनो आहे आणि तिया हे अरविंद मास्तर हे सत्कार केलो आहे. अतिशय आदिवासी समाजा पेटी आठी पेटीने आम्ही केशी आलो आहे. अरुण मास्तर आहे, तबला मास्तर आहे. त्या सत्कार अरविंद मास्तर तबला उस्ताद. त्यानंतर आहे पेटी मास्तर अशोक दादा, अशोक देवजी. त्या सत्कार केला खातर आहे तारापूरवाला रुस्तम वसावे सर आहे, सचिव आहे. त्याने या ठिकाणी आमंत्रित केलं. रुस्तम दादा आपो हवे. आपो आदिवासी समाजाम एक खूप मोठी कला आहे जिओले केला क्लास न गावता मनापासून ते वाचते आणि अतिशय सुंदर यांनी कला आहे. पेटी मास्तर आहे आणि तबला मास्तर. त्यानंतर आम्ही केशव मास्तर म्हणून त्यांना बघता. धन्यवाद दादा. त्यानंतर पुढचं जे डान्सर कलाकार आहे तियान बी आपण सत्कार की देऊ. वसंत अर्जुन वडवी वडफोडीर आहे, डान्सर कलाकार आहे. त्या सत्कार केला खातर आहे आपो कुमार पडावाला राजपाल दादा आमंत्रित घेऊ. राजपाल दादा आपण या ठिकाणी हवे. राजपाल दादा आपण सामाजिक क्षेत्रात एक युवा कार्यकर्ता आहे आणि त्या वतीने वसंत वडवी वडफोडीर आहे या सोगाड्या सत्कार. त्यानंतर आयामा सागर वसावे आमलानवाला त्यांना आमंत्रित घेऊ. धनी कुमार बाबू गावित खडकेवाला डान्सर आहे, यहाँ सत्कार केरी धनी कुमार बाबू वसावे खडकीपाडा. त्यानंतर दोरामा सागबारा. बघा आपण संस्कृती बाठा राज्याम नव्हे आणि म्हणून दीपक कुमार आहे, दीपक कुमार गिरदास सोगड्या या ठिकाणी आला आहे. या सत्कार केला. आयामा निवृत्त कंडक्टर आहे बिरीपाडावाला दासदादा दादाबाई महाराजा दासदादा या सत्कार केली. साजन कुमार या सत्कार केला का आहे. फिलिप दादा, फिलिप असावे आमला त्या स्टेज पे आणलो आहे फिलिप दादा. सावन कुमार बोधभाव सातबारा तालुका कलाकार आहे आणि या कलामंचा या सत्कार आपण मठावती जीवे आहे. त्यानंतर जे आम्ही ज्या डान्स वेळी आपण ज्याशिवाय आपण सोंगड्या मजा ना होती, पण हे जे महिला कलाकार आहे एकदा जोरदार टाळी देऊ ह्या खातर कहा की आपो समाजा आपो समाजा महिला म्हणून पुरुष नसता आपो समाज खूप तर या खातर आपो समाजा में ही सोंगाड्या पार्टी आहे नियोले सांस्कृतिक सोंगाड्या पार्टी आगते, समाज सुधारक आगते, या तमाशो ना आगते कहा की या बायाना नसत्या हे खूप भारो काम आहे कलाकार केता म्हणून या सत्कार आपण या ठिकाणी केणार आहे. पहिला आहे रंगीला कुमारी म्हणून जो कामगिरी आहे राजू शंकर राणीपूर आहे आणि रंगीला कुमारी सत्कार केला खातर आम्हा तारपाडावाला संभाजी बाबा आहे, संभाजी बाबा आजा आणि त्या सत्कार केलो आहे. त्यानंतर वरखेडी इने चंदा कुमारी आहे, विनोद चकन्या पाडवी, चंदा कुमारी अगर येऊजा त्या सत्कार केला खातर आणि श्री करंजीवाला पंतू गावी दादा आमंत्रित कियो. पंतू दादा त्या सत्कार अब बटावती की या ठिकाणी वेता आहे. त्यानंतर श्री अंजू कुमारी म्हणून अंजू रोडाली या ठिकाणी आहे. श्री करण रमेश वळवी ही वडोदरे आहे, पण अंजू म्हणून ते काम करते. यहाँ सत्कार केला खातर आम्हा सारवट गावा पंचायत ग्रामपंचायत सदस्य राहुल वसावे, राहुल वळवी यांना आमंत्रित घेऊ या या सत्कार के. त्यानंतर धडगाव तालुका शिसा गावा राहणारी मीना कुमारी आहे, ज्या नाव आहे सुरेश पुण्या पाडवी आणि या सुरेश दादा खातर या मीना कुमारी सत्कार केला खातर आहे आपो जुनी विसरवाडीवालो रमेश रेवा गावित, जो सामाजिक कार्यकर्ता आहे, संस्कृती रक्षक आहे आणि भारतीय जनता पार्टी आदिवासी जिल्हा महामोर्चा संघटन मंत्री आपो हाय महामंत्री आहे. ती या विनंती घेऊ की रमेश दादा आपो मीना कुमारी यहाँ सत्कार के. त्यानंतर आहे चांदणी आदित्य दिनेश गावित तनुरने आहे, चांदणी म्हणून ती या ठिकाणी काम आहे. आणि अर्जुन कोणे वसावे, अर्जुन दादा नवापाडावाला अर्जुन दादा के आहे आमच्या त्या विनंती घेऊ की ती आहे हे सत्कार के. धन्यवाद. आणि ही जो बठाण आहे नाचवून संगीत देणारे कलाकार आहे भीमसिंग दादा करोडवाला आहे, त्या यावे आणि त्या सत्कार केला खातर आपण नवापडवाला आम्हा मित्र आहे राजू दादा, राजू देवका पाडवी या नावात घेऊन राजू दादा स्टेज पे यावे आणि वो जो कलाकार आहे या कलाकारा आपो सत्कार के. धन्यवाद. यानंतर ही काही पत्रकाराला आहे आणि ते पत्रकार आहे रायसिंग मामा सत्कार केणार आहे. आज आपो समाजा खातर कलाकारा खातर अभिमाना गोठ आहे की एंडो पुरस्कार ओ फक्त आणि फक्त रायसिंग मामानच मिळलो आहे. आदिवासी सोंगाड्या कलाकार मोठा कलाकार आहे, धीरा कलाकार आहे, पण तीन लाख रुपये बक्षीस रक्कम आजपर्यंत केटायला मिली ना ती रायसिंग मामान मिळली आहे. आणि हे काम ज्या सरकारने केलं आहे तो महाराष्ट्र सरकार, या मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय आशिषजी शेलार, आदिवासी विकास मंत्री माननीय अशोकजी उईके साहेब आणि भारतीय जनता पार्टीचं हे राज्यस्तरीय नेतृत्व ज्यांनी मोठं काम करून दिलं आहे, आदिवासी समाजाला ओळख निर्माण करून दिले, त्या सर्वांचं नवापूर भाजपाच्या वतीनं मनपूर्वक आभार आभार. आणि वो पुरस्कार लेतो सोंगाड्या.
म्हणून ते आव ते त्या कला आहे पेने तियान काय वाटलं हे बेन शब्द आपण रायसिंग मामा नाही हो.
भीमो बी उचे बंद है काय? हा एक तर तो तोंडीचो आहे. हाती आहे काय की गोगू काय आखा तुला वाचरी हो. हा આજે અજય સાહેબ હાય નવાપુર વાલા આજે ઈયા અજય સાહેબ આજે की हाय तिया पोयरो हाय तिया रिबिया माही गाणो म्हणजे ताबले बाजू गाणो खूप गाजियो आमा. आणि अजय साहेब काय बी खूप हो सेटे राहिलो ते बी मा वाटो दरवरान एक सोपारी लावे. सोपारी म्हणजे डेरीचा काने खाऊन सोपारी द्या हाती एलो डेरीसली આવે છે. અને આજે की हाय मायूम चौदा वर्षापासून कला पंचेचाळीस रुपया टोल गेली दिली आणि पंचेचाळीस रुपया टोल गेली नाती पेलो आपू काहीच नाही. सुरुवातीत या टेमाले एकी लाईटिया नाही काहीच नाही दिवाला हम बी नाची आमा. हा बत्तिया बत्तिया म्हणजे एके ओले रोपी देहले आणि ओ लापू हे ओ लागते न होय आबू ताकते हे कानी आ ते की बत्ती ती हे कोलवी दिने ते की बी सोंग काढी आमाही. त्यानंतर ताही लाईट्या निघिया. आती कायक वर्षापासून आमाही कला આજે टिकवी आला टिकवी आला तर आज हेंडा जगाला गुजरात महाराष्ट्र मध्य प्रदेश फिरी फिरी नाती આજે हेंडी कला की नाती આજે होते लोके माने આજે महाराष्ट्र राज्य पुरस्कार देतो म्हणजे आज खूप जागाले केडो की हातिरी फुलार स्वागत करा केडो की ने खूप होने भी है. मोठा मोठा साहेबा मोठा मोठा अधिकारी आपू जे आदिवासी आहे ती हा खूप म्हणजे फोने આવી રહેલે હાય. રાયસિંગ મામા તું ના મિલ્યો આમાં આદિવાસી म्हणजे આમાન મિલ્યો તો ગર્વ હાય. એક ત્યાં સાહેબ લો કામ બી આખુલો હાય. અને આજે અજય સાહેબ આલે એકી હાય એલા એક રોડાલી વેરી એક પોયરો આખી કેલી હાય રોડાલી બાબુરાવ મઈ ગયો બિચારો પણ પાંચ વડુ વાલી રોડાલી ઈ ખૂબ તી આ ઉત્સવ હાય. એક પોયરો રોડાલી આખી હતી અને પાછે આગાડી હોમે આમાં પ્રોગ્રામ જો ટાટિંગ હાય ટાટિંગ ચાલુ કરી त्यानंतर બેન तीन ગાણે વેરી અને ત્યાં સોંગ ચાલી સોંગે જેલ આમી ઉનાનું હાય તો અને રાણી દિવાળી જાત્રો જોડો હાય. એ પરંપરા રૂઢી આમાં ટીકવી લાલ્લા હાય. આમાં કાંઈ ને કાંઈ આજે ભાગે ભાગે ફરી આમાં આજે ગુજરાત મહારાષ્ટ્ર મધ્ય પ્રદેશ પહેલે ગાઢામલા આવે અમાન ગાઢામલા એટલે ભાગે ભાગે ચાલા પડે અમાન મુનકા પીડિયારો બી ફિર્યા તા હોતેલું ગામમાં ટીકવી લાલા હાય પરંપરા રૂઢી. દેમોગરા માતા કી.
आम्हा अजय वसावे साहेब आहे आणि ती जो प्रयत्न केयो मागेही एका कार्यक्रमात या गाणा खातर आम्हा सत्कार केणार आता पण आम्हाला तो टाइम नेलो ना जात्रा टाइम तो. पण अजय साहेब ही रोडाली अशी काय बोराड आंबितियाल रोडाली जसं म्हणजे नाचा बी हवे तर तिया खातर आपण पुरे केणार आहे. पण खास कीने आया आपो बठा आमाची टीम आहे तिया वतीकी तुम्हा नवापाडावाला शुभेच्छा देऊ, कारण सोंगाड्या लोक बीरामी खातर नाचावता पे तुम्हा दिवाळी आहे, गाव दिवाळी आणि दिवाळी खातोरे नाचावीरिया ही आपली संस्कृती आहे आणि एना संस्कृती जपणारा डाया आहे गावा आणि तुम्हाला शुभेच्छा देऊ आम्हा बाटी टीम वती की आणि तुम्हा या कार्यक्रमा आम्हान मोका देता आणि आम्हा सत्कार तुम्हाला स्वीकार सोंगाड्या आम्हा खूप खूप आभारी आहे, धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा.
हा रायसिंग मामा, आज म्हणजे आपण नवापाडा गाव कार्यकर्ता आहे.
हा हा हा
आपण देवका आ, देवका कागड्या पाडवी, राजेश देवका पाडवी, भरत देवजी गावित, तेकी जे अमित कागड्या पाडवी, अमित गोव्या वसावे आणि तेकी जे आ, अमित फोजा पाडवी आणि भीमसिंग गो गोकड्या वळवी, राजू वासू वसावे, दिनेश दादा पाडवी, जगन बिक्या गावित, एक प्रफुल्ल सुभाष गावित.
हा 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 हा
हा का त्याही मिलीन म्हणजे सहकार्य केलं आहे आणि त्याही मिलीन आपण ही पार्टी आयोजित केली आहे. आपण सत्कार कार्यक्रम हरिते पार पडलो आहे. आम्ही त्या तुला पुढे एक म्हणजे त्याने पाच ओळवाली ए रीतिरिवाज म्हणजे जुनी जुनी रोडली आखी मागते है, ती रोडली आखी आपण कार्यक्रम अगला चालू हा का हो.
हा पाच ओळी रोडाली. हा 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 कार्यक्रम चालेल.